महाराष्ट्राला हादरवणाऱ्या आणि मानवतेला काळीमा फासणाऱ्या jalna मारहाण प्रकरणात नवीन माहिती समोर आली आहे. भोकरदन तालुक्यातील अनवा गावातील सामाजिक कार्यकर्ते कैलास बोराडे यांना बेदम मारहाण करून लोखंडी सळईने चटके देण्यात आल्याची धक्कादायक घटना उघड झाली आहे. या अत्याचाराला तोंड दिल्यानंतर आता सरकारकडून कठोर कारवाईची मागणी होत आहे. या प्रकरणी एका आरोपीला अटक करण्यात आली असून दुसऱ्या आरोपीचा शोध सुरू आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विधान परिषदेत या संदर्भात भाष्य करताना आरोपींवर मकोका लावण्याची प्रक्रिया गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी चर्चा करून सुरू केली जाईल अशी माहिती दिली आहे. नमस्कार, मी शशांक आणि तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्वाचं. जाणून घेऊया संपूर्ण प्रकरण काय. भोकरदन तालुक्यातील अनवा गावातील चाळीस वर्षीय कैलास बोराडे यांना अमानुष मारहाण करण्यात आली. त्यांच्यावर लोखंडी सळईने चटके देण्यात आले, बेदम मारहाण करण्यात आली आणि या घटनेचा व्हिडिओ समाज माध्यमांवरती व्हायरल झाला. या मारहाणीत गंभीर जखमी झालेल्या बोराडे यांना तातडीने संभाजीनगरच्या घाटी रुग्णालयात दाखल करण्यात आले. नंतर अधिक उपचारांसाठी त्यांना खासगी रुग्णालयात हलवण्यात आले. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी फोनवर बोराडे यांच्याशी संवाद साधून त्यांना सरकार पाठीशी असल्याचा विश्वास दिला. कैलास बोराडे हे सामाजिक कार्यकर्ते आणि कष्टकरी वर्गाच्या हक्कांसाठी लढणारे एक सक्रिय व्यक्ती आहेत. त्यांनी गावातील काही गैरकारभार आणि अन्यायाविरोधात आवाज उठवला होता. त्यांच्या या सामाजिक कार्यामुळेच त्यांचे काही स्थानिक नेत्यांबाबत मतभेद झाले. या विरोधकांनीच त्यांच्यावर हल्ला घडवून आणल्याची प्राथमिक माहिती आहे. या प्रकरणातील मुख्य आरोपी हा एक माजी जिल्हा परिषद सदस्य आणि एका राजकीय पक्षाचा तालुका प्रमुख असल्याची माहिती आहे. हे गुन्हेगार राजकीय दबावाचा फायदा घेत कायद्याला जुमानत नाहीत, हेच या घटनेतून स्पष्ट होते. या प्रकरणात सत्ताधारी पक्षाच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांवर थेट आरोप झाल्याने राज्यभर संताप व्यक्त होत आहे. हा गुन्हा एखाद्या व्यक्तीविरुद्ध नाही तर कायद्याच्या व्यवस्थेविरुद्ध एक उघड उघड आव्हान आहे. या प्रकरणावर विधान परिषदेत चर्चा झाली असताना आमदार शशिकांत शिंदे आणि सदाभाऊ खोत यांनी मकोका अंतर्गत कठोर कारवाई करण्याची मागणी केली. त्यावर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या घटनेतील आरोपींवर मकोका लावण्यासाठी मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून निर्णय घेतला जाईल अशी ग्वाही दिली. या प्रकरणानंतर जालन्याचे पालकमंत्री घटनास्थळी भेट देणार आहेत. मकोका म्हणजे Maharashtra control of organised crime act हा कायदा संघटित गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी करण्यात आला आहे. या घटनेत गुन्हेगार राजकीय छत्रछायेखाली असल्याचा आरोप होत असल्याने त्यांच्या पूर्व इतिहास पाहता त्यांच्यावर मकोका अंतर्गत कारवाई करण्याची मागणी जोर धरत आहे. जर आरोपींवर मकोका लागू करण्यात आला तर त्यांना जामीन मिळणे कठीण होईल आणि त्यांच्यावर कठोर शिक्षा होईल. ही घटना केवळ एका व्यक्तीवर झालेला हल्ला नाही तर संपूर्ण न्यायव्यवस्थेच्या अपयशाचा प्रतीक आहे. जर कायदा गुन्हेगारांवर कठोर कारवाई करू शकत नसेल तर सामान्य माणसाचं काय? त्यांना विश्वासात कोण घेणार? हा हल्ला सामाजिक कार्यकर्त्यांवर होणाऱ्या वाढत्या हल्ल्याचे प्रतीक आहे. महाराष्ट्रात जर गुन्हेगारांना पाठीशी घालण्याचा हा प्रकार असाच सुरू राहिला तर लोकशाही व्यवस्था धोक्यात येईल. महाराष्ट्रात हे सर्व प्रकार पाहत राष्ट्रपती राजवटाची गरज आहे का हा प्रश्न जोर धरत आहे. विरोधी पक्षाकडून वारंवार या गोष्टीची मागणी होत आहे. हे प्रकरण म्हणजे महाराष्ट्रात कायदा आणि सुव्यवस्थेचं अपयश अधोरेखित करण्याचा मोठा प्रसंग आहे. जर आज बोराडेंसारख्या सामाजिक कार्यकर्त्यांवर हल्ले होत असतील आणि सरकार अजूनही चर्चा करू, तपास सुरू आहे अशा वाक्यांमध्ये अडकले असेल तर महाराष्ट्राच्या भविष्यातील कायदा सुव्यवस्थेचा काय भरोसा राहणार? हा प्रश्न केवळ बोराडेंच्या न्यायाचा नाही तर महाराष्ट्रातील सर्वसामान्य नागरिकांच्या सुरक्षतेचा आहे. सरकारने त्वरित आणि ठोस कारवाई करून या गुन्हेगारांना कडक शासन केलं नाही तर महाराष्ट्रातील लोकशाही अराजकतेच्या उंबरठ्यावर उभी राहील. या घटनेतील प्रत्येक गुन्हेगाराला तात्काळ शिक्षा व्हावी. महाराष्ट्रातील जनतेने आता कायदा आणि सुव्यवस्थेच्या प्रश्नावर सरकारला जाब विचारायला हवा, अन्यथा आज बोराडेंवर अन्याय झालाय, उद्या तो कोणाच्याही वाट्याला येऊ शकतो, तुमच्या देखील. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत राहा Satte pe Satta आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.